नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल थोडीफार शॉपिंग करायला गेलो होतो आणि थोडीफार म्हणता म्हणता बरीचशी शॉपिंग झाली आहे, कारण खूप दिवसानंतर आम्ही एकत्र दोघं पण जण शॉपिंग करण्यासाठी गेलो होतो आणि त्यांना पण त्यांची शॉपिंग करायची होती, मला पण थोडेफार ड्रेसेस घ्यायचे होते. तर म्हटलं आपली शॉपिंगच शेअर करूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि सांगा की कसे वाटले तुम्हाला ड्रेसेस, कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर सर्वात पहिले हा टॉप घेतला आहे मी, एक कुर्ती आहे, शॉर्ट कुर्ती असते तशी. हे बघा, खूप छान फॅब्रिक आहे, एकदम सुंदर असं सॉफ्ट कॉटन आहे, दिसते पण खूप छान आणि कलर पण एकदम सोबर आहे, काय खूप जास्त डार्क नाही आहे, त्यामुळे आपण घालू शकतो जीन्सवर वगैरे. ही जशी मी घातलेली आता शॉर्ट कुर्ती आहे तशीच ही आहे. एवढ्यात मला हे शॉर्ट कुर्तीज खूप आवडायला लागलेल्या आहे, जीन्सच्या खाली वरती वगैरे खूप सुंदर दिसतात. हे बघा, आणि याचं फॅब्रिक इतकं सॉफ्ट आहे ना की इतकं कम्फर्टेबल वाटेल. आता उन्हाळा सुरू होणार आहे त्यामुळे एकदम छान कम्फर्टेबल वाटेल. आणि ही कुर्ती मला 450ला मिळालेली आहे. फॅब्रिक छान आहे, असे तर स्वस्त पण मिळतं थोडेफार यातच, पण मग हिचं फॅब्रिक खूप सॉफ्ट सोबर आहे, त्यामुळे मग ही 450ला मिळाली आहे. आणि थोडीशी इथे डिझाईन पण आहे अशी नेकच्या आजूबाजूला, हे बघा. आणि इथे थोडेसे बटन्स पण आहेत, सो ते दिसायला पण छान दिसतं, सोबर दिसतं, खूप जास्त बटबट पण नाही वाटत. आणि हे बघा, मग ही अशी कुर्ती आहे, थोडीफार फिटिंग करावी लागणार आहे मला, पण ठीक आहे, तशी छान दिसते. सो मग ही एक घेतली आहे. आणि अजून दोन टॉप आहेत. तर हे टॉप जे आहेत ते मी ऑनलाईन मागवले होते, ते थोडे लेट आले त्यामुळे, पण मग छान आहे, मला आवडले, मग मी ठेवले. हे बघा, असं छान मस्त बोटनेक आहे या टॉपचा आणि दोन्ही टॉप सेमच आहेत, थोडीशी अशी प्रिंट आहे, यात येल्लो कलर थोडा लाईट दिसतोय, पण तसा हा डार्क जरा येल्लो कलर आहे, एकदम जसा हळदीचा असतो त्याच्यापेक्षा थोडासा लाईट तसा येल्लो कलर आहे. आणि इतकं छान असं सॉफ्टसं फॅब्रिक आहे, हे बघा, असे छान बारीक बारीक अशी डिटेलिंग आहे त्याच्यावरती, थ्रेड्सचंच आहे हे पण, आणि मस्त असं कॉटनचं फॅब्रिक आहे. इथे पण छान सोबर अशी सिम्पल एम्ब्रॉयडरी आहे. सो मला तरी वाटतंय घातल्यावरती हा छान दिसेल, त्यामुळे मी हे ठेवला. आणि हे कॉम्बो सेटचा ऑफरमध्ये होते हे ड्रेस, हे टॉप कॉम्बोमध्ये होते. तर हा येल्लो एक आणि सेम प्रिंट सेम डिझाईनचा एक पिंक होता त्यासोबतच, तर हा तो पिंक आहे, थोडासा डार्क पिंक आहे, खूप लाईट पण नाही, राणीवाला पिंक आहे हा. हे बघा, असं याचं पण सेम आहे फॅब्रिक आणि सर्व काही सेम आहे प्रिंट वगैरे. त्या येल्लोवर पण अशीच व्हाईट डिझाईन आहे, पण येल्लो कलर असल्यामुळे त्यावर इतकं काही डार्क दिसत नाही ते. तसं या पिंकवर डार्क दिसतं आणि सेम एम्ब्रॉयडरी पण सेम आहे, अशी सिम्पल सोबर छान, फक्त इथे चेस्टवरती येईल. आणि याचा पण बोट नेक आहे. सो डेली यूजला वगैरे खूप छान आणि कम्फर्टेबल सॉफ्ट फॅब्रिकचे ही कुर्तीज आहे. आणि या कुर्तीज मला खूप स्वस्त मिळाल्या, कारण कॉम्बो ऑफर चालू होती. तर मिशोवरनं मी ह्या मागवल्या होत्या. तर दोन कुर्ती मला 281ला, हां 281ला दोन कुर्ती मिळालेल्या आहे. तर खूपच छान आहे. 281च्या म्हणजे पैशाच्या हिशोबाने ते खूपच सुंदर फॅब्रिक आणि छान मिळालेलं आहे. सो ह्या दोन कुर्तीज. आता हे सगळे कुर्ती वगैरे मला सर्व फिटिंग वगैरे करायचं आहे, त्यामुळे मग मी एकही घालून दाखवलेला नाही आहे. हळूहळू व्हिडिओजमध्ये तुम्हाला ते दिसतीलच. मग मी आज आता सर्व फिटिंग करून घेते, मग बघूया कसे दिसतात ते. तसं वाटतंय ते की छानच लुक येईल याने पण. सुंदर आहे, सोबर आहे, सिम्पल आणि खूप काही हेवी वर्क नाही, काही नाही. सध्या जरी मला असं वर्कवालं बिलकुल काही घालू वाटत नाही, असं सिम्पल सोबर छान एम्ब्रॉयडरीवालं बेसिक मला छान असं घालू वाटतात कपडे पण. आणि त्यामुळे मी सगळे कुर्ती वगैरे सेट पण असेच घेतले की कॉटन फॅब्रिक आणि सॉफ्ट आणि फक्त एम्ब्रॉयडरी वगैरे असणार आहे. बाकी कोणतं वर्कवाले मला घालू वाटत नाही आहे सध्या तरी, त्यामुळे मग नाही. आणि तसंही आता उन्हाळा सुरू होणार आहे, सो सर्वांनी असेच फॅब्रिक वापरायला हवे, म्हणजे कॉटन सॉफ्ट आणि छान, म्हणजे तसं इरिटेशनही होत नाही आणि बाहेर आपण गेलो तरी म्हणजे छान असतं. आणि नेक्स्ट आहे हा ड्रेस, प्युअर एकदम कॉटनमध्ये आहे, स्ट्रेट टॉप आहे, त्याच्यासोबत इतकी छान अशी स्ट्रेट पॅन्ट आहे. हे बघा, खूप सुंदर प्रिंट आहे याची पण आणि छान डार्क कलर आहे. आणि तसं पण आता कुर्ती सेट वगैरे असे प्रिंटेडच मिळतात की त्यात खूप प्रिंट असते, एकदमच प्लेन वगैरे काही मिळत नाही इतके छान आता तरी. सध्या हेच ट्रेंडला चालू आहे. हे बघा, हा छान असा टॉप आहे, त्याच्यावरती कुर्ती आहे. खूप बेसिक आहे पण याचं फॅब्रिक इतकं सुंदर आहे, इतकं सॉफ्ट आहे ना, आणि धुतल्यावर तर ते अजून छान सॉफ्ट होणार आहे, त्यामुळे मला खूप आवडलं. यात त्याचा कलर असा ब्लॅक दिसतोय पूर्ण, पण हा तसा ब्लॅक नाही आहे, एकदम असा कॉफी टाईप आहे, एकदम डार्क ब्राऊन सारखा आहे. हे बघा, दिसत असेल. आणि अशा फुल स्लीव्ज आहे. बऱ्यापैकी ड्रेसेसच्या माझ्या फुल स्लीव्जच असतात, मला असे 3-4 स्लीव्ज खूप आवडतात, एकदमच फुल नाही पण इथपर्यंत जशा या टॉपच्या आहे तशा स्लीव्ज मला खूप आवडतात, त्यामुळे हा एक ड्रेस घेतला. याचं फॅब्रिक वगैरे खूप सुंदर आहे, एकदम छान आहे आणि स्ट्रेट कटमध्ये आहे कुर्ती आणि त्याच्या खाली ही पॅन्ट आहे. पॅन्टवर पण खूप सुंदर डिझाईन आहे, थोडंसं बांधणी टाईप डिझाईन आहे पण छान दिसतं. तर आणि हा मला किती 750ला मिळालेला आहे. असे ड्रेसेस थोडे स्वस्त पण मिळतात, पण याचं कापड खूप छान आहे, त्यामुळे मग हा 750ला मिळाला. आणि डिझाईन पण जरा युनिक होती, बाकी सगळे खूप डार्क कलर वगैरे असं होतं, पण हा कलर जरा सोबर पण वाटतो. आणि याच्यावर काही ओढणी वगैरे नाही आहे, पण वाटलीच तर आपण घेऊ शकतो प्लेन ब्लॅक किंवा मग अशी स्किन कलरची कोणतीही. आणि नेक्स्ट आहे हा ड्रेस, हा पण सेट आहे पूर्ण. हे बघा, अशी छान पॅन्ट आहे, थोडासा ग्रीनिश लेमन कलर आहे. हे बघा, असा कलर आहे, ऑलिव्ह म्हणता येईल याला, ऑलिव्ह सारखाच कलर आहे हा. अशी छान स्ट्रेट पॅन्ट आहे, अशी प्रिंट आहे स्ट्रेट पॅन्टवरती. आणि हा आहे टॉप. असे कॉटनचे ड्रेसेस घेतले मी यावेळी, कारण हे फॅब्रिक खूप छान वाटतं, रिच वाटतं कॉटन फॅब्रिक. आता मध्ये मध्ये खूप सारे रेऑनमध्ये मिळायचे, म्हणजे 300, 350, 400पर्यंत रेऑनचे फुल सेट पण मिळतात, पण ते इतके छान वाटत नाही. एकदा दोनदा घातलं की ते खूप गोळा होतात आणि परत त्याला सारखं इस्त्री केल्याशिवाय घालता येत नाही. याला पण इस्त्री करावी लागते, पण हे कापड खूप सॉफ्ट होतं नंतर आणि खूप जास्त रिंकल्स येत नाही. सो कॉटनची फॅब्रिक नेहमीच छान असतात आणि खास करून आता उन्हाळ्यासाठी तर खूप परफेक्ट आहे कॉटन, त्यामुळे मी हा ड्रेस घेतला आहे. छान आहे, याच्यावर पण खूप जास्त हेवी डिझाईन नाही आहे, सिम्पल वुडन्सचे दोन बटन आहे. हे बघा, वुडन बटन आहे त्याला आणि व्हाईट अशी एकदम बारीकशी लेस आहे. सुंदर दिसतो हा ड्रेस आणि हा मला खूप स्वस्त मिळाला त्या मानाने, कारण सॉफ्ट कॉटन आहे. आणि हा ड्रेस फक्त मी 400 रुपयाला घेतलेला आहे. मला तर खूप आवडला, म्हणजे छान दिसतोय. यावर व्हाईट ओढणी पण घेऊ शकते, तशी काही गरज नसते, कारण हे दोन्ही पण ड्रेस एकदम फुल नेकचे आहेत, खूप काही डीप नेक वगैरे काही नाही आणि फुल आहेत, त्यामुळे काही गरज नाही ओढणी घेण्याची. वाटलंच तर आपण आपल्या चॉईसने घेतोच, कारण आपल्याकडे असतातच बेसिक व्हाईट ब्लॅक वगैरे ओढणी, तर यावर व्हाईट होऊन जाईल. तर हा एक ड्रेस आहे. आणि नेक्स्ट आहे पुन्हा कॉटनचाच. यावेळी मला सगळे कॉटनचेच ड्रेसेस घ्यायचे होते, त्यामुळे मग मी छान कॉटनचेच घेतले, कारण कुठं फंक्शनला छोट्या मोठ्या कार्यक्रमात पण घातले तर ते जरा रिच वाटतात, त्यामुळे. हे बघा, हा एक आहे. हा मी इतका खोलून वगैरे काही बघितला नव्हता, असाच घेतला, कारण याचं फॅब्रिक मला जास्त आवडलं, सिम्पल सोबर. आणि हे बघा, अशी छोटीशी बारीक अशी चंदेरी लेस आहे त्याला. बघा, असं आहे नेकला, बेसिक आहे हा पण, खूप काही हेवी नाही. आणि यावरती पॅन्ट आहे आणि या सेटवरती मला ओढणी पण मिळालेली आहे. हे बघा, अशी पॅन्ट आहे, झिगझॅग प्रिंट आहे त्यावरती आणि अशी सुंदर अशी कॉटनची छान ओढणी. ही ओढणी बघा किती सुंदर आहे.
छान वाटते. मला कॉटनच्या ओढणी पण खूप आवडतात. असं ड्रेसवरती वन साईड घेतला की खूप छान मस्त असा एलिगंट लुक येतो आणि सुंदर दिसतं. हे बघा, खूप सॉफ्ट फॅब्रिकची मस्त मऊ ओढणी आहे. हा ड्रेस मला 700 रुपयाला मिळालेला आहे, कारण ओढणी पण आहे या सेटसोबत आणि प्युअर कॉटन आहे, खूप सुंदर दिसतो, छान आहे. आणि हा एक आहे, हा कॉर्ड सेट घेतला आहे मी, छान असा मार्बल क्रश फॅब्रिकमध्ये. हे बघा, फॅब्रिकचे त्याच्यावरती टेक्स्चर तुम्हाला दिसत असेल जवळून. हे बघा, थोडंसं रिंकल्स टाईप आहे, म्हणजे जसं मार्बलचं फॅब्रिक असतं त्याला क्रश पण म्हणतात, पण हे मार्बल असतं, मार्बल फॅब्रिक म्हणतात त्याला. हे बघा, अशी छानशी पॅन्ट आहे, इतकं सॉफ्ट आणि सुंदर आहे. प्रवासात वगैरे घालण्यासाठी तर परफेक्ट ड्रेस आहे हा. पॅन्ट आणि त्यावरती असा टॉप आहे, शर्ट टाईप आहे, 3/4 स्लीव्ज आहेत, कॉलर आहेत आणि इथे बेल्ट पण आहे कमरेला. सो लुक पण छान येईल, हा पूर्ण घातल्यावर लुक मस्तच येईल. हे बघा, असं छान कमरेला रॅप अराउंड करायला मस्त बेल्ट पण आहे आणि इतकं सॉफ्ट सुंदर सुंदर फॅब्रिक आहे ना हे, म्हणजे मला खूप आवडलं, खूप आवडलं. आणि आता प्रवासात वगैरे कुठं गेलं तर असं घालायला उन्हाळ्यात किती सुंदर आहे. आणि कलर पण खूपच छान आहे, मस्त व्हाईटिश ग्रे, हे बघा, आणि असे डार्क ग्रे कलरचे त्याच्यावर फ्लावर्स आहेत, खूप सुंदर आहे. आता 2-3 दिवसांनी आमचा लांबचा प्रवास पण होणार आहे, तेव्हा मी हा नक्की घालणार आहे. आणि आम्ही कुठे जाणार आहे, कशासाठी जाणार आहे, हे सगळं मी तुम्हाला कळेलच पुढच्या ब्लॉगमध्ये, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू आपले बघत राहा. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब पण करा, कारण ब्लॉग्स बरेच जण बघतात पण सबस्क्राईब करत नाही. सो प्लीज सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला आणि मला हेल्प करा ग्रो करण्यासाठी. तर बघा केवढं सॉफ्ट मस्त छान छान फॅब्रिक आहे आणि मस्त एक्साइटिंग ब्लॉग्स येणार आहे आता पुढे, त्यामुळे ब्लॉग नक्की बघत जा. आणि हे सगळं घेतलं, त्यानंतर मग माझं अजून हां या बेसिक अशा प्लाझो पॅन्ट्स घेतल्या मी 2. मला ब्लॅक पण हवी होती, पण तशी आत्ता सध्या मला 2 ब्लॅक आहे आणि स्किन कलरची मला एक घ्यायची होती, कारण हे बेसिक कलर जर आपण ठेवले ना तर घरात यावरती आपले दुसरे कोणते कुर्तीज वगैरे ज्या रेग्युलर आपण यूज करतो त्यावर हे छान वाटतं घरात घालायला आणि कम्फर्टेबल पण असतात. सो छान अशा मस्त होजेरी फॅब्रिकमध्ये मी ह्या घेतल्या, एक व्हाईट आणि एक ग्रीन आहे, मरून अशी डार्क ग्रीन आहे, बॉटल ग्रीन कलरची.
आणि ही आम्ही एक 150 रुपयाला एक घेतली आहे, म्हणजे 300 रुपयाला ह्या दोन घेतल्या आहे. आणि नेक्स्ट डोलोचं, तर झुडिओमध्ये गेलो होतो आम्ही असंच फिरता फिरता, कारण झुडिओमध्ये मी कधी कपडे घेत नाही, कारण एवढी छान क्वालिटी निघत नाही कपड्यांची. बॉईजचे कधी कधी टी शर्ट वगैरे छान निघतात, पण तसं गर्ल्सचं मला इतकं काही खास आवडत नाही. मग झुडिओमध्ये आम्ही फक्त परफ्यूम, डिओ वगैरे हे सगळं घेण्यासाठी जातो, किंवा डोलोचे हेअर पिन्स वगैरे त्या मला तिथे आवडतात, सो मी तिकडे घेते. पण डोलोने हट्ट करून एक फ्रॉक घेतला तिथे, तिला खूपच आवडला आणि तिला तो घ्यायलाच सांगितला. खूप म्हणजे हट्टच करत होती की घ्यायचा घ्यायचा. सो मग तिच्या बाबांनी हा कलर चॉईस केला, मग दोघांनी मिळून हा फ्रॉक घेतला आहे. तो दोघंजणं बघत होते, ती मस्त एक एक ड्रेस असा लावून बघत होती काचेसमोर की कसं दिसतंय, कोणता घेऊ. आणि बाबालाच विचारायची, ती मला विचारत पण नव्हती. ती मस्त बाबाला जाऊन विचारायची, बाबा हा बघा हा सूट होतो, हा छान दिसतो. आणि ह्या फ्रॉकला ना असं एक डबल लायनिंग आहे आणि हे बघा, हे वरचं जे फॅब्रिक आहे ते आत पूर्ण अटॅच आहे असं फोल्ड करून, सो असं बलूनसारखं आहे ते, यात कळत नाही आहे इतकं, पण मग रिअलमध्ये आहे. आणि पिस्ता कलर आहे फ्रॉकचा, हे बघा. आणि हे जे वरचं फॅब्रिक आहे ते असं स्वेटर टाईप आहे, जाड होजेरी, आणि खाली कॉटनचं आहे. तसं छान आहे फ्रॉक, बेसिक आहे, तसं घालू शकतो उन्हाळ्यात असं प्रवासात वगैरे, सुंदर आहे. आणि आता तो लागणारच आहे. सो हा एक फ्रॉक घेतला झुडिओमध्ये डोलोला आणि त्याची प्राईज आहे 500 रुपीज. आणि हे बाबांचं शर्ट, खूप दिवसापासून ब्ल्यू शर्ट त्यांच्याकडे कायम ब्ल्यू शर्ट असतं, म्हणजे कायम असतं. जेव्हापासून लग्न झालं मी त्यांच्या वॉर्डरोबमध्ये कायम ब्ल्यू कलरचं शर्ट बघते. आणि सध्या त्यांचे 2-3 ब्ल्यू शर्ट थोडेसे खराब झाले होते, सो त्यांनी एक छानसा असा ब्ल्यू शर्ट घेतला आहे. बघा सुंदर आहे हे पण शर्ट. आता हे कितीचं आहे ते मला माहीत नाही, म्हणजे कितीला घेतलं, कारण आम्ही सोबत शॉपिंग नव्हतो करत. ते एक साईडला शॉपिंग करायचे, मी एक साईडला, कारण अशाने मग वेळ वाचतो. आणि थोड्याफार गोष्टी आम्ही सोबत पण घेतो, पण मग यासाठी मी नव्हते गेलेली. डोलोला घेऊन आम्ही दुसरीकडे शॉपिंग करत होतो आणि डोलोचे बाबा दुसरीकडे, कारण मग वेळ वाचतो आणि डोलोसोबत असताना खूप टाइमपास करत शॉपिंग करणं पण जमत नाही, त्यामुळे. सो हे एक ब्लू कलरचं शर्ट घेतलं आणि ही एक जीन्स मी घेतली आहे, हे बघा, ही अशी वाईड लेग जीन्स आहे. सध्या मला ह्या जीन्स पण खूपच आवडतात, म्हणजे फिटिंग जीन्स घालायचं अजिबात मन होत नाही मला, अशा वाईड लेगवाल्या जीन्स आवडतात. आणि प्रत्येक जीन्स, माझ्या जीन्सच्या फिटिंगचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो, कारण मला कमरेत खूप छोटी जीन्स लागते, पण तशी मग सगळ्या जीन्स मला कमरेत लूजच होतात. पण ही मला खूप छान जीन्स भेटली, अशी छान परफेक्ट बसली कमरेत, त्यामुळे मग मी ही एक घेतली.
ही जीन्स 950ची आहे, पण मग मला 800 रुपयामध्ये भेटलेली आहे. आणि फॅब्रिक खूप छान आहे, एकदम स्ट्रेचेबल आहे आणि असा फेड एकदम, कलर पण फेड जीन्स आहे. हे बघा, स्काय ब्लू आहे, थोडासा फेड आहे, वॉश कलर, वॉश असतो तसा दिसतो. असे वॉशवाल्या जीन्स पण खूप छान दिसतात, मस्त वाटतात. सो मग मी ही घेतली कारण खूप डार्क नेव्ही ब्लू कलरची माझ्याकडे एक आहे. सो मग आता थोडीशी लाईट घेतली आहे. तर ही एक आणि एक फॉर्मलमध्ये घेतली आहे, कारण मला इलास्टिकवालीच जीन्स हवी होती तसं तर, पण मग तिथे नव्हती. सो मी ती जी ही ब्लू जीन्स आहे ती मी विदाऊट इलास्टिकवालीच घेतली, पण इलास्टिकमध्ये एक घ्यायची होती, त्यामुळे ही ट्राउझर घेतली आहे. ही काय जीन्स नाही आहे, ट्राउझर आहे, पण याला छानसं इलास्टिक आहे मागे, हे बघा. आणि इतकी सुंदर फिट आहे ना याची, इतका छान फिट बसतो. आणि हे बघा, मस्त अशी सुंदर जीन्स आहे. तर ही पण खूप सॉफ्ट फॅब्रिकमध्ये, हे बघा, कॉटन अजिबात नाही आहे, असं सॉफ्ट आहे मस्त आणि थोडंफार स्ट्रेचेबल पण आहे. आणि ही जीन्स पण ही पण म्हणजे पॅन्ट प्रवासात खूप छान वाटेल घालायला, एकदम कम्फर्टेबल आणि सुंदर आहे, ब्लॅक कलर आहे. तर ही मला खूपच आवडली आणि ही 750ची होती, पण मी 600 रुपयामध्ये घेतलेली आहे. तर ही खरंच खूप छान भेटली मला, कारण 600 रुपयामध्ये खूप एवढं सुंदर फॅब्रिक असं मिळत नाही. मिळतात जीन्स कमी याच्यात, पण फॅब्रिक इतकं छान नसतं. पण हिचं फॅब्रिक खूप खूप मस्त आहे, मला खूप आवडली. सो ही एक. आणि हे जे झुडिओमधून आम्ही काही शॉपिंग केलं ते, तर हे बघा, हे मी छान असं घेतलं आहे पेंडलवालं. मग दिसत नाही आहे, मी दाखवते. हे बघा, दिसलं आता, असं छानसं आहे मस्त. कारण काय होतं ना, कधी कधी बाहेर गेलं, कुठे गेलं ना, तर असं वाटतं की वेस्टर्न ड्रेसवर काहीतरी वेगळं. जसं हे छोटे मंगळसूत्र मी घालते वेस्टर्न ड्रेसवर, पण मग असं हे घेऊन ठेवलं आहे कारण डोलोला पण होईल. तर हे 149चं आहे, पण छान आहे, त्याची क्वालिटी पण छान आहे. हे एक. आणि तसंच इयरिंग्स, मी इयरिंग्स शक्यतो बदलत नाही, कधीच बदलत नाही, पण मग हे मला वाटलं की घेऊन बघावं, मला आवडले जरा, त्यामुळे मी एक घेतलं. कारण मला ॲलर्जी होते तसे वेगळे इयरिंग्स घातले की, पण मला हे जरा छान वाटले नाजूकशे, हे बघा सुंदर आहे तसे, त्यामुळे मग म्हटलं हे घेऊया. मग हे घेतले. हे कितीचं आहे? हे 49चं, 49ला हे इयरिंग्स. क्वालिटी छान आहे, त्यामुळे एक घेऊन ठेवले, कधीतरी घातलं तर घातलं, मला ते आवडले त्यामुळे. तर हे एक. आणि बाकी परफ्यूममध्ये हे मेन्सवाले बरेच परफ्यूम घेतले. हे हे मॅड्रिडवाला एक, मॅक्सिकनमध्ये एक घेतला आणि हे रिझावाले एक, म्हणजे ह्याचे फ्लेवर आहे I think हे. आणि झुडिओ बूमवाले एक. आणि हे खूप सारे हे परफ्यूम सगळे डोलोच्या बाबांचे आहे. डोलोच्या बाबांना खूप जास्त परफ्यूमचं वेड आहे, त्यामुळे त्यांना खूप परफ्यूम लागतात. सो हे तिथे एवढे सगळे घेतले आणि अजून दोन तर त्यांनी यूज करायला काढले सकाळी, त्यामुळे मी ते काय घेतले नाही. सो ते पण आहेत. आणि मी हे एक घेतला फक्त, हा स्पार्क लॅव्हेंडर आहे, छान आहे, मला लॅव्हेंडरवाला आवडतो. सो हे एक. आणि बाकी सगळी फुटवेअरची काही थोडीफार शॉपिंग केली आहे डोलोच्या बाबांनी, मी नाही, कारण माझ्याकडे आहे तसं. आणि अजून वॉच घेतलेले आहे एक, खूप छान वॉच घेतलं आहे डोलोच्या बाबांनी, ते ते घालून गेले आज सध्या. सो मग मी ते नाही दाखवू शकत. आणि तुम्हाला ही सगळी शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा, यातून तुम्हाला काय आवडलं ते सांगा. आणि किती मला काय महागात पडले किंवा काय खूप स्वस्त पडले ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि छान छान कमेंट्स करा आणि माझे ब्लॉग असेच एन्जॉय करा आणि व्हिडिओ बघत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. That's all for today. आणि स्टे ट्यून, आता पुढे खूप छान छान व्लॉग येणार आहे आणि खूप काही एक्सायटिंग होणार आहे. आणि मग नंतर तुम्हाला कळेलच पुढच्या ब्लॉगमध्ये की काय काय होणार आहे आणि आम्ही कुठे जाणार आहोत. So stay tune.